ब्रँडेड कपड्याचा सेल लागलेला आहे चिटणीस पार्क नागपूर येथे. तर चला मग आपण सुद्धा कपडे खरेदी करायला आलेलो आहे. बघूया इथे कुठले कुठले कपडे आपल्याला छान मिळतात किंवा फक्त नावापुरताच हा सुद्धा सेल आहे. तर सो आम्ही आता वर्धेवरून नागपूरकरता जाण्याकरता निघालेलो आहे. ते कशाकरता आम्ही जात आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर माहीतच पडेल. आज मोसमसुद्धा खूप छान आहे. अशा मोसममध्ये मस्त आम्ही गाडीमध्ये गाणे ऐकत नागपूरच्या दिशेने रवाना झालेलो आहे. ऐसे मौसम में एक गाना तो बनता ही है. आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम. सो फायनली हम नागपूर पहुंच गए. हा सेल दहा, अकरा, बारा ऑगस्टचा आहे, पण काही कारणास्तव मी व्हिडिओ टाकू शकले नाही. लोकमत भवनपासून आम्ही सरळ रोडवरती जिथे आम्हाला जायचं आहे तिथे आम्ही निघालो. लोकमत भवन ही सगळ्यात प्रसिद्ध बिल्डिंग आहे, तुम्हाला तर ते माहीतच आहे. त्यानंतर आम्हाला ज्या ठिकाणी जायचे होते त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो. त्यानंतर आम्ही चिटणीस पार्क सेंटर येथे पोहोचलो. येथे एक खूप भव्य असे सेल लागलेला होता. तो सेल पाहण्याकरता आणि काही खरेदी कर करण्याकरता आम्ही गेलेलो होतो, कारण की या या सेलबद्दल इंस्टाग्रामवरती खूप पाहिलेलं होतं आणि खूप ही ॲडसुद्धा रन झालेली होती. त्यामुळे आम्ही पण विचार केला, चला आम्ही तर नागपूरला जातच आहे, तर का बरं नाही या सेलला व्हिजिट करूया आणि खरंच नाईंटी पर्सेंट सेल ऑफ आहे का ते बघूया. तर आम्ही फायनली इथे पोचलो आणि आतमध्ये गेलो. सो फायनली आतमध्ये गेल्यानंतर असा हा मोठा भव्य सेल लागलेला होता. या सेलमध्ये खूप लोकसुद्धा होते. खरेदी करण्याकरता नागपूरमधले सर्व लोक आलेले होते. हा सेल दहा, अकरा, बारा ऑगस्ट रोजी नागपूर येथे चिटणीस पार्क येथे होता. तर त्यामुळे आम्हीही विचार केला, का बरं नाही आपणसुद्धा जाऊन पाहूया. येथे ब्रँडेड कंपनीचे कपडे एकदम नाईंटी पर्सेंट ऑफमध्ये मिळणार होते.
हा सेल शार्प दहा वाजता सुरू झालेला होता. त्यावेळेस ज्या व्यक्तींनी इथे व्हिजिट केली, येथे सर्व कपडे ब्रँडेड कंपनीचे होते, पण इथे आउट ऑफ स्टॉक किंवा भरपूर सारा स्टॉक हा जुना होता आणि शूज तर एवढे महाग होते की विचारायलाच नको. फक्त ऑफ म्हणून त्यांनी नाईंटी पर्सेंट ऑफ म्हणून जरी दिले असले तरी येथे खूप महाग शूज होते. त्यानंतर आम्ही लेडीज सेक्शनमध्ये गेलो, तेथेसुद्धा सर्व कपडे खूप महाग होते. फक्त सांगायसाठीच नव्वद पर्सेंट ऑफ ब्रँडेड कपड्यावरती डिस्काउंट असे पब्लिसिटी केलेली होती, पण ॲक्च्युअलमध्ये इथले कपडे सर्व जुने क्वालिटीचे होते. जे व्यक्ती इथे आधी आलेले असतील त्यांना नक्कीच चांगले कपडे मिळाले असणार. सेलमध्ये कसं असते, जो सर्वात आधी जातो त्याला चांगले कपडे मिळतात आणि जो सर्वात लास्ट जातो त्याला खराब कपडे मिळतात. त्यामुळे केव्हाही तुम्हाला सेलमध्ये जायचे असेल तर पहिल्याच दिवशी आणि लवकरात लवकर जा, तरच तुम्ही त्याचा फायदा विचार केला की काही कपडे ट्राय करून बघूया.
मी पण घेऊ शकता.
ट्राय केले तर एकही कपडे मला पसंत पडलेले नाही. सर्व जुन्या क्वालिटीचे कपडे होते. हां, ब्रँडेड कंपनीचे कपडे होते जरूर, पण सर्व हे जुने कपडे होते. त्यामुळे मला इथे कुठलेच कपडे आवडले नाही आणि मी इथे कुठलीच खरेदी केली नाही. त्यामुळे नाईलाजाने आम्ही दोघेसुद्धा सेलच्या बाहेर निघालो आणि घराकडे परत निघालो. या सेलला रँकिंग जर द्यायची असेल तर मी टेनपैकी आउट ऑफ फक्त फाईव्ह मार्क्स देईल, कारण यामधले या सेलमधले काही कपडे काही लोकांना आवडले तर भरपूर सारे लोकांना ते आवडले नाही. सो फायनली आम्ही नाईलाजाने घराकडे परत निघालो.